सगळ्यांनाच या जगामध्ये पैसा हवाय, म्हणजे की प्रत्येकाला पैसा हवाय, कारण गरज आहे पैसा, कारण पैशाशिवाय कुठलंच काम होत नाही. पण मग पैसा कसा येणार, आपण असं प्रत्येक जण विचार करत असतो. तर तुम्ही एक असं डोक्यात ठरवा की एक छोटं इन्व्हेस्टमेंट आपण करून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतो. म्हणजे की छोटं इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केलं, मग त्यानंतर हळूहळू हळू जशी कस्टमरांची किंवा लोकांची डिमांड वाढत असते त्या हिशोबाने तुम्ही आपला व्यवसाय केला, नंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये काही गोष्टी ऍड करू शकता. जसं की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर कलेक्शन दाखवणार आहे वेस्टर्न वेअरचं. त्यामध्ये तुम्ही पॅटर्न बघू शकता, म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी कोट सेट वेस्टर्न वेअर मध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला जरासं फॅन्सी काहीतरी वेस्टर्न वेअरचं युनिक कलेक्शन हवं असेल ते सुद्धा मिळतं. आणि हा व्यवसाय असा आहे की मुलींना रोज नवीन कलेक्शन लागत असतं, रोज नवीन व्हरायटीज लागत असते. तर तुम्हाला जर मुलींना कस्टमर बनवायचं असेल, म्हणजे की आपले कस्टमर जुळवायचे असेल फक्त मुलींसाठी, तर हे कलेक्शन बेस्ट आहे आणि कमी प्राइस मध्ये या ठिकाणी WesternWear मिळत असतं. खूप सुंदर कलेक्शन आहे. व्यवसायाबाबतीत थोडी तुम्हाला माहिती मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला मी हे सांगते मंडळी की तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. कसं आहे ना, यामध्ये वेगवेगळे भरपूर सारे पॅटर्न्स येत असतात, म्हणजे की मुलींना रोज नवीन कलेक्शन लागत असतं. आणि हा व्यवसाय असा आहे की याच्यात चांगली मार्जिन सुद्धा मिळते. आणि मुलींचं कसं असतं ना, जर आवडलं डिझाईन्स, फक्त त्यांना कपड्यांचं सुद्धा नॉलेज नसतं, डिझाईन वरूनच त्या इमॅजिन करतात डिझाईन चांगली दिसेल का किंवा डिझाईन एकदम सुंदर दिसेल का माझ्यावर, लगेच म्हणतात की चला खरेदी करायलाच हवी. तर तुम्हाला सांगते इतके स्वस्तात या ठिकाणी तुम्हाला कोट सेट मिळतात. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे WesternWear टाईप तुम्हाला हे कोट सेट मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे आणि वरती तुम्हाला टॉप मिळून जाणार आहे. यामध्ये पण वेगवेगळे तुम्हाला कलर आहे, डिझाईन्स आहे. इथे तुम्ही सॅम्पल चेक करू शकता. असे तुम्हाला इथे वेगवेगळी व्हरायटीज मिळत असते. कारण की कसं असतं ना, दुकानात एक कस्टमर आला तर कस्टमरला फक्त एकच क्वालिटी, एकच रेंज किंवा एकच प्रॉडक्ट आपण नाही दाखवू शकत. आपल्याकडे भरपूर सारे कलेक्शन हवे. कारण की काय असतं ना, कस्टमर कुठलीही डिमांड केला तर तुम्ही कस्टमरची डिमांड पूर्ण कराल. कारण प्रत्येक व्यापारीला वाटत असतं की माझ्या दुकानात जे कस्टमर आलेले आहे त्यांनी एक तरी वस्तू घेऊन जावी. पण मग तुमच्या डोक्यात हे असलं पाहिजे की इथे सॅम्पल्स तुम्ही थोडेसे बघत आहात, म्हणजे हे थोडे पण नाही म्हणता येणार, कारण यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. त्याप्रमाणेच तुम्हाला तुमच्या दुकानात व्हरायटीज कलेक्शन परचेस करून ठेवायचे आहेत. जसं तुम्ही हे बघू शकता, black and white colour combination मध्ये खूप सुंदर हे कलेक्शन आहे. आणि इथे प्रॉपर पूर्ण सेट वाईज आहेत. म्हणजे की सेट वाईज सांगण्याचा अर्थ असा की तुम्हाला प्रत्येक सेक्शन जे आहे कपड्याचं वेगवेगळं मिळणार आहे. म्हणजे की प्रत्येक सेक्शन कसं आहे, आता हे वेस्टर्न वेअरचं कलेक्शन आहे, तर दुसरं मॅचिंगचं आहे, तिसरं तुम्हाला साड्यांचं मिळेल आणि साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहे. वेस्टर्न वेअर मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. तसं तुम्ही जर तुमच्या डोक्यात असेल एवढं शक्य नाहीये ठेवणं, तर तुम्ही एक छोटा इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे 25,000चं नुसतं WesternWear पण ठेवलं तरी काय हरकत नाही, नुसतं साड्याही ठेवल्या तरी काय हरकत नाही. कारण की काय आहे, पैसा आज गरज झालेली आहे, त्यामुळे पैशाला खूप महत्व देणं गरजेचं आहे. कारण कस्टमरांची डिमांड जर तुम्ही पूर्ण केली तर नक्की तुमच्या तुमच्याकडे पैसा ऑटोमॅटिक येत असतो. या ठिकाणी अजून आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये बघूया खूप सुंदर यामध्ये प्लेन वेस्टर्न वेअरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. बघा बऱ्याच मुली काय असतं ना की शॉर्ट जे असतात वेस्टर्न वेअर घालायला कम्फर्ट नसतात, म्हणून त्यांना हे सुंदर असं लॉंग तुम्हाला वेस्टर्न वेअर टाईप तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती सुद्धा मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन तुम्ही चेक करत चला, कारण की इथे लिमिटेड स्टॉक असतो, तुम्हाला सांगून देते, कारण की बरेच लोकांची इथे रोज डिमांड असते क्वांटिटीमध्ये, म्हणजे 1-2 पीस नाही विकले जाते. या ठिकाणी बल्क वाईज सर्व कलेक्शन परचेस केले जातात, कारण ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी Ajmera Fashion खूप बेस्ट आहे. स्वस्तात आणि मस्त कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर आहे की नाही. कॉम्बिनेशन चेक करा, व्हरायटी चेक करा, कारण असेच कस्टमर आणि अशाच मुली आपल्या इथे डिमांड करत असतात की प्रॉपर आम्हाला त्या मुलीने घातलं होतं तसं मिळतं जुळतं तरी द्या, कारण मुलींच्या मनात जे ठरलं ते मुली घेतच असतात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या कस्टमरची डिमांड पूर्ण करायची असेल तर एकाच ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं गरजेचं आहे, ते म्हणजे की Ajmera Fashion. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला होलसेलमध्ये टोटल कलेक्शन मिळतात, म्हणजे कपड्यांची टोटल व्हरायटी एका छताखाली आहे. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, कारण या ठिकाणी व्हरायटी तुम्हाला स्वस्त आणि मस्त मध्ये मिळत असते. घरी बसल्या ही सर्व कलेक्शन मागू शकता. आजचा व्हिडिओ कामाचा होता, आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.